गोकाक तालुक्यातील कोन्नूर गावातील देवतेच्या जत्रेच्या पार्श्वभूमीवर गोंधळ निर्माण झाला होता यामुळे तीन वेळा सभा बोलावून चर्चाही झाली परंतु जत्रेतील आणि रथोत्सवाबाबत अनेक स्थानिकांचं मत एकमतास येऊ शकलं नाही त्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता या, मत। या पार्श्वभूमीवर गोकाक तालुक्यातील कोन्नूर गावात सर्व समाजाचे लोक एकत्र करून येणाऱ्या गावदेवतेच्या जत्रेसाठी मर्डी मठाचे मज श्री पवाडेश्वर श्री यांचे सान्निध्यामध्ये गोकाकचे आमदार रमेश केवळी यांनी कोन्नूर येथील श्री लक्ष्मीदेवी मंदिरात जत्रेची तारीख आणि पत्रिका प्रशासन कार्यक्रम ज्योती प्रज्वलित करून उद्घाटन केले स्थानिक नेत्यांकडून सन्मान स्वीकारल्यानंतर आमदार रमेश जारकीहोळी सांगितले की कोन्नूर गाव जत्रेला गोकाक जत्रेसारखे शांततामय व पद्धतीने आयोजित करावे कुठलाही अहितकारक प्रकार होऊ नये यासाठी ज्येष्ठ लोकांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जत्रा पार पाडावी

ಐದು ವರ್ಷ ಏಳು ವರ್ಷ ಮಾಡಬೇಕು ಅಥವಾ ಒಂಬತ್ತು ವರ್ಷ ಮಾಡಬೇಕು ನಾವು ಅಂದರೆ ಹತ್ತು ವರ್ಷ ಎಷ್ಟು ಮಾಡೋದ್ರಿಂದ ನಾವು ಇಡೀ ಎಲ್ಲ ಗುಡಿಯನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ಹೊಸ ಮಾಡಿ ತೇರು ಹೊಸ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಹೊಸ ಮಾಡಿ ಮಾಡಬೇಕು ಒಂದು ಒಂದು ಅನುಭವ ಜಾಸ್ತಿ ತಗೊಂಡು ನಾವು ಹಾಗೆ ನೀವು ಒಂಬತ್ತು ವರ್ಷಗಳಿಂದ ನಿಮ್ಮ ಸ್ಥಳೀಯವಾಗಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿಕೊಂಡು ನೀವೇ ಬಿಡಬೇಕು ನಾವು ಆಮನ ಬರ್ತಿರ್ತೀನಿ ಬಂಡಾರಬೇಕು ಅದರ ಆ ಮಿಕ್ಸಿರ यावेळी स्थानिक नेते शिवानंद गणाचार्य नगरपालिका सदस्य प्रकाश कर्णी मुख्याधिकारी शिवानंद हिरेमठ यांनी जत्रेसाठी आवश्यक सुविधा नगरपालिका मार्फत पुरवण्याची हमी दिली कोन्नूर ग्रामदेवताच्या जत्रेच्या पूर्वसभा कार्यक्रमात नगरपालिका अध्यक्ष विनोद कर्णिंग गोकाक तहसीलदार मोहन भस्मे सी पी आय आर सुरेश बाबू पी एस आय के वालीकर तालुका पातळीवरील अधिकारी डॉक्टर अँटीन हेजकॉम अधिकारी बागडी तालुका वैद्याधिकारी मुतप्पा कोप्पा यांच्यासह शेकडो लोक उपस्थित होते मनोहर मॅगेरी के एम एम मराठी गोकाक